नमस्कार, तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेलो आहे जिम्मी चू सिल्क साडी. त्यामध्ये प्लस तुम्हाला येणार आहे विथ ब्लाऊज, जे स्टिच केलेलं आहे ऑलरेडी. तुमच्या साईजनुसार तुम्हाला स्टिच सुद्धा करता येणार आहे. मी एक साडी तुम्हाला ओपन करून दाखवतो, त्यानंतर यामधले मी कलर्स दाखवणार आहे. यामध्ये तुम्हाला 7 कलर्स येणार आहे. ही पूर्ण ऑर्गेन्झा टाईप जिम्मी चू सिल्क मध्ये येणार आहे. जशी तुम्हाला दिसते तशी सेम साडी येणार आहे. त्यामधले मी तुम्हाला कलर्स दाखवतो. यामध्ये तुम्हाला सर्व साड्यांवर स्टिच मध्ये ब्लाऊज येणार आहे. Red with blouse, purple shade with blouse. लवकरात लवकर परचेस करा. सुंदर असे कलर्स, वाईन कलर सुद्धा खूप सुंदर आहे. नंतर पिंक कलर कसा वाटतोय नक्की एकदा सांगा. विथ ब्लाऊज, सुंदर असा कलर, सुंदर असा ब्लाऊज. प्राइस किती तर फक्त आणि फक्त 2500 रुपये. सुंदर असा ब्लाऊज विथ ब्लॅक कलर. लवकरात लवकर परचेस करा. धन्यवाद.